राधानगरी तालुक्यातील कौलव इथं शिवमुद्रा क्रीडा मंडळाच्या वतीनं राज्यस्तरीय खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी राज्यातील नामवंत खेळाडू तसंच कबड्डी संघ सहभागी होणार असून तालुक्यातील ही मोठी स्पर्धा असल्यानं त्याचं नेटकं नियोजन करण्यात आलंय. स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली आहे. कौलवच्या शिवमुद्रा क्रीडा मंडळाच्या वतीनं Kolhapur जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं खुला गट निमंत्रित कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा कौलवमधील प्राथमिक शाळेच्या पटांगणामध्ये सुरू झाली आहे. या स्पर्धेसाठी राज्यातील नामवंत खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी 51,000, 31,000, 21,000 अशी बक्षिसं दिली जाणार आहेत. तसंच आदर्श संघाला 11,000 रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट पकड, मॅन ऑफ the day, उत्कृष्ट चढाई यासाठी 5,000 रुपयांची वैयक्तिक बक्षिसं दिली जाणार आहेत. त्याचबरोबर स्पर्धेमध्ये अष्टपैलू खेळाडूंसाठी 7,000 रुपयांची वैयक्तिक बक्षिसं दिली जाणार आहेत. कबड्डी शौकीनांसाठी बैठक व्यवस्था तसंच करमणुकीची साधनं, अत्याधुनिक प्रकाश आणि ध्वनी यंत्रणा ठेवण्यात आली आहे.
राधानगरी तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात ही कबड्डी स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. या स्पर्धेसाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते गेली 2 महिने झालं राबणूक करत आहेत. एवढी मोठी कबड्डी स्पर्धा राधानगरी तालुक्यात भरवण्याचे भाग्य आपल्या शिवमुद्रा क्रीडा मंडळ कौलवला मिळाले. या स्पर्धेमध्ये अनेक प्रो कबड्डी प्लेयर, पोलीस, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस, PSI लोक किंवा व्यावसायिक खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेतील. एवढी मोठी कबड्डी स्पर्धेचं नेटकं नियोजन संयोजकांनी केलेलं आहे.
राधानगरी तालुक्यामध्ये प्रथमच प्रो कबड्डीच्या धर्तीवर ही स्पर्धा होणार असल्यानं कबड्डी शौकीनांमध्ये या स्पर्धेबाबत उत्सुकता आहे.